जय जिजाऊ, जय शिवराय. आज सकल मराठा समाज बार्शी तालुका आणि वैराग शहर यांच्या वतीनं मराठा योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ या रास्ता रोकोचं आयोजन करण्यात आलं होतं. खरं तर ज्यावेळेस आम्ही सकाळी बार्शीवरून येत होतो, त्यावेळेस असं वाटलं होतं की पाऊस आहे, पावसामध्ये आज काय रास्ता रोको आंदोलन होऊ शकणार नाही. परंतु वैरागकरांच्या एकजुटीला खरंच मी सलाम करतो की एवढ्या मोठ्या संख्येनं मराठा समाज या रस्त्यावरती उभारलाय. खरंच मराठा समाजातल्या आता तळागाळातल्या प्रत्येक व्यक्तीला कळालंय की मराठा आरक्षणाची धग नेमकी काय आणि मनोज जरांगे पाटील हे नेमकं आपल्या लेकरा बाळांसाठी काय करतायत, याची धग इथं उभारलेल्या सर्व मराठा बांधवाला आहे. म्हणून भर पावसात देखील मराठा समाज आज रस्त्यावरती उतरलाय. हा रस्त्यावरती उतरलेला मराठा समाज जोपर्यंत सरकारला, आता सरकार जाग व्हायला पाहिजे की भर पावसामध्ये मराठा समाज रस्त्यावरती उभारलेला आहे. मी उपस्थित सर्वांना विनंती करतो की मराठ्यांचा योद्धा, आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. विदाऊट काय खाता पिता, अन्नाचा कण त्यांच्या पोटात नसताना देखील ते आपल्यासाठी लढत आहेत. तर आपण आपला दिवसातला एक तास वेळ काढून समाजासाठी देऊ शकत नाहीत का, असं आपण प्रत्येकाने आपल्या मनाला विचारलं पाहिजे. खरं तर गेले 4 दिवसापासून सकल मराठा समाज बार्शी तालुक्याच्या वतीनं आपण एक मीटिंग बार्शी शहरामध्ये घेतली होती आणि तिथंच आपण सर्वमताने एक निर्णय घेतला होता की प्रत्येक बार्शी शहरातील, प्रत्येक तालुक्यातील, प्रत्येक गावामध्ये अशा पद्धतीचा साखळी पद्धतीचा रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. काल बार्शी येथे पोस्ट चौकामध्ये देखील असेच सर्व मराठा बांधव एकत्रित येऊन असाच रास्ता रोको करण्यात आला होता आणि कालच तिथल्या पोस्ट चौकामध्येच वैरागीतील रास्ता रोकोचं जाहीर करण्यात आलं होतं आणि थोड्या कालावधीमध्ये देखील वैरागकरांनी त्याला प्रतिसाद दिला. त्याबद्दल देखील मी सर्व वैरागकरांचं इथं अभिनंदन करतो. तसंच हे साखळी उपोषण.